नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपल्या चॅनलवर एक नवीन रेसिपी आणली आहे, ती म्हणजे एक काळ्या खेकड्याचा रस्सा गावरान पद्धतीने. तर ह्या आम्ही चिंबोऱ्या घेतल्या आहेत. वाटणासाठी लागणारं साहित्य बघूया. हे भाजून खोबरं आणि 2 कांदे, 1 मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे आपण वाटण करून घेणार आहोत. थोडा लसूण फोडणीसाठी ठेवायचा आहे त्यातला. तेलावर लसूण टाकायचा, लसूण लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि हे आपण वाटण हळद, 2 चमचे मसाला, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे चण्याचे पीठ आणि 1 चमचा तांदळाचे पीठ हे आपण सगळं नीट व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे खेकडे मस्त कापून घेतलेत बघा, पूर्ण आतून भरलेले आहेत. एकूण 10 खेकडे घेतलेले आहेत. लसूण लाल झाला आहे, त्याच्यावर कांदा टाकून थोडा मसाला, कारण आपण वाटणात पण मसाला घेतला आहे म्हणून ह्याच्यात थोडासा एकच चमचा घेतला आहे फक्त मी. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याच्यानुसार घ्या तुम्ही. या काळ्या खेकड्यांना तुमच्याकडे काय म्हणतात? काही ठिकाणी कुर्ल्या, किरव्या किंवा चिंबोरी बोलतात. यातलं थोडं वाटण आपण फोडणीला देणार आहोत. मस्त तेलावर परतून घ्यायचं. आणि हां, चिंबोरी कापून घेतली तर आतून व्यवस्थित साफसुद्धा करता येते, त्याच्यामुळे अशा प्रकारे कापून घ्यायची, तिला 2 तुकडे करायचे आणि एक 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 तुकडे आता हे मी ठेवून घेते वर. सर्व फोडणीला देऊन झालं की आपलं जे वाटण आपण थोडं ठेवलेलं आहे ते सगळं वरून थोडं थोडं सगळ्या भागात टाकायचं. अंदाजाने थोडंसं मीठ पण टाकून घ्या. नंतर मग रस्सा थोडा थोडा वाढवत जायचा आहे आपल्याला. नीट मिक्स करून घेते आणि चिंचेचं पाणी टाकूयात आता. थोडं आंबट जास्त हवं आहे म्हणून मी थोडं जास्त टाकते पाणी चिंचेचं. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी तुम्ही टाका त्यात. मला थोडाच रस्सा हवा आहे म्हणून मी थोडं कमी पाणी टाकते. आणि हां, ही सेम रेसिपी तुम्ही खाऱ्या चिंबोऱ्यांची पण बनवू शकता, सेम अशीच्या अशी आणि एवढीच टेस्टी लागते ती. चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या रश्श्यामध्ये खूप औषधी गुणधर्मसुद्धा आहेत, जसं की सांधेदुखी, गुडघेदुखी, मधुमेह म्हणजे शुगर, उच्च रक्तदाब असे विविध फायदे. शेवटपर्यंत बघायला तुमचा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.